फायनली हे पण बांधलंय. घे सगळा मीठ बीठ टाकलाय, हे पण टाकलाय याच्यामध्ये आपला अद्रक.
तुम्ही पेले का?
मग
दे थोडस घेते.
धर, मी देतो ना, धर आगर घे पटकन.
नको.
हम्म बघ किती बेले ती, धर. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा आणि आम्ही चाललोय आता पहिले आपला हे काय बोलतात त्याला, गुढी उभारायची ते माहिती आहे मला, पण लिंबाड्याचा पाला तोडून येतो पहिले.
गुढी.
चला लिंबाड्याचा पाला तोडायला. अजून काही चहा पण नाही घेतला, पहिले लिंबाड्याचा रस पिऊया मस्तपैकी ज्यूस.
ज्यूस ज्यूस.
चला जाऊया आपण, लिंबाड्याचा पहिले पाला पाडून घेऊ. तर चढतो वरती पाला तोडायला, तर पडलो नाही पाहिजे बघ. याचं खाली लिंबाडा असा वरती चप्पल काढू दे पहिले. हा घाम फुटला, खाली मस्त आहे. लिंबाडाचा पाला तोडून झालेला आहे. चला आता घरी पहिले याला धुवून घेऊ. पाला धुवून घेतलेला आहे एकदम व्यवस्थित, आणि थोडासा काली मिरी टाकू त्याच्यामध्ये आणि लवंग टाकू दोन तीन पीस, म्हणजे एक नंबर टेस्ट येईल, वास पण नाही, म्हणजे प्यायला काय वाटणार नाही. आणि सगळ्यांना पाजूया थोडा थोडा. त्याच्यानंतर आपण गुढी काठी सजवू आणि मग उभारू. चला मग तर आता पहिले पेस्ट करून घेऊ याची, लिंबाड्याच्या पाल्याची. चला पाला घेतलेला आहे आणि काला मिरी आणि थोडासा लवंग घेतलाय, त्याला पहिले कुटून घेऊ. हा मस्त वास सुटलाय. आता पाला टाकू थोडा थोडा याच्यामध्ये.
झालेला एकदम परफेक्ट कुठून.
पेन
पहिले पहिले कडू प्याचा, नंतर चहा.
मी पेन ना पण बनवले हो.
कधी हम्म काय फायदा. याच्यामध्ये काढून घेऊ पहिले आपण गाळणीमध्ये. रेडी आपला. अरे थोडासा मीठ टाकू त्याच्यामध्ये, म्हणजे अजून एक नंबर टेस्ट येईल.
चल ग, मामाने ज्यूस बनवले, चल.
एवढा बस झाला ना मीठ त्याच्यामध्ये, एक चमचा जास्त होईल. मीठ टाकलेलं आहे. हातून घेऊ तुम्हाला.
एक चमचा फक्त हिच्या तोंडात नको लय. एक चमचा.
ते काय कडू आहे का?
वकाल बिकल बरं.
कसं आहे? मला पहिले टेस्ट करून बघू दे कसं काय.
अरे वा.
वा वा, एक नंबर. तर चला आता सगळ्यांना थोडा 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 पाजून बघू कशी त्यांनी थोपडायचं रिॲक्शन बघू त्यांचा कसं काय. चला आज घातला मग ज्यूस घे, उसाचा रस. यो बघ उसाचा रस धर थोडा, बघ बघ कसा लागताय, बघ थोडासा
थोडस उगाच.
भाऊ कचरा पण कुठं काढलाय?
धर उसाचा रस.
मी झाडलाय, पुसलाय सगळा इकडं.
पहिले ज्यूस, पहिले ज्यूस घे, नको
नको
तिथं जमा करायचं ना.
नाही पहिले घे थोडासा, धर
नको
एक गोट धर, मीठ टाकतो थोडासा,
अरे तिथं जमा करायचं.
नको, मी घेते ना.
थोडासा मी देतो ना, धर घे. सगळा मीठ बीठ टाकलाय, हे पण टाकलाय याच्यामध्ये आपला अद्रक.
तुम्ही पेले का?
मग
दे थोडस घेते.
धर मी देतो ना, धर आगर घे पटकन.
नको
हम्म बघ किती बेले ती, धर
नको नको नको.
धर, संप एवढा लागला, धर ना, धर छोटे तुला थोडासा.
हट.
कोणीच पेत नाही, आता मम्मीला देऊ. धर
एवढं रे.
पे, तुला किती प्यायचं एवढा. कसं आहे? मस्त आहे ना? एवढा कडू नाही, उलट त्याच्यामध्ये लय भरपूर आयटम टाकलेत ना आपण. दालचिनी टाकली, आपला दालचिनी नाही लवंग थोडासा, आणि काली मिरी टाकली दोन तीन पीस. अरे कुठे गेला? तिकडे ठेवला टेबलवर मी.
हा, तिकडे तरी काय नाही केलं.
येऊ ना त्या घड्यात झाला या ते.
ज्यूस इथं ठेवून दिला.
थोडासा घे सोनू, गोड आहे.
या काय
काय तर घे मग.
थांब ना, तिथंच भरायची आहे या काय.
भरायचं ना इकडं, मी पुसून बिसून ठेवलंय.
आ
सोनू भारी लागते, मी पिले. बघ बोट भरून बघ नुसतं. हे बघ, हा कर. छोटीच्या पण टाकला बघ ना बोट.
वास घेऊन बघ किती भारी येत आहे.
बघ, भारी आहे ना, एक नंबर आहे ना.
धर थोडासा धर, तुला जर ग तोंडात वाकडी गेली आहे.
एक दूर सगळे एक गोट.
एवढं ठेवून देऊ मग. कोण पेल नाही पेल काय माहित नाही त्याला. पण आता ब- गुढीकाठीची तयारी करून घेऊ. मग मी याला ठेवून दे ज्यूस तिकडं. गुढीकाठी इथं ठेवलेली आहे, आता गुढीकाठी घेऊ आपण. पप्पानी वॉश करून ठेवले, पण तरी पण आपण परत एकदा वॉश करू. एकदम कडक. मोगऱ्याच्या मोगऱ्याच्या माला घेतलेल्या आहेत, गुंडलून घेऊ मस्त पैकी एकदम. फायनली हे पण बांधलंय. आता राहिलंय फक्त तिकडं वरती त्या साईडला न्यायला नाही ना. गोटी आणून ठेवली होती, माहितच नाही मला. आता दिसली. पाच बोटा लावून घेऊ आपण. त्यालाच लागेल तिथं. चला
कुठेशी लावली रे तुम्ही बोटा? खाली ना तिथं लई लांब ठेवला.
खाली
अजून एक गुल्ला लावू.
अय आत्याला आवाज द्या आरती आणायला.
या बाबा, ते पकड तिकडे खाली आतला.
खरं साईडला करे ना आरती.
आता टोपी झाले हो सगळं सगळे सगळी पूजा झाले हो, आता टोपी घालायला सांग. जागेच काम केलं मम्मी.
बरोबर ना?
बरोबर. आपली गुढीकाठी उतरवून घेऊ खाली आणि नारळ तर ऑलरेडी आपण फोडलाय, फक्त गुढीकाठी उतरवायची आपल्याला आणि बस, दुसरा काय काम नाही. प्रसाद पण वाटलेला आहे, कोमलनी वाटला जस्ट, मी खाल्लाय. आपण आता उतरवून घेऊ गुढीकाठी आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करू. मग आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, आजचा ब्लॉग ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.